shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही जगाचा पालनपोषण करणाऱ्या भगवान विष्णूला समर्पित आहे. या शुभ मुहूर्तावर लक्ष्मी नारायणाची भक्तिभावाने पूजा केली जाते. तसेच इष्ट फळ मिळवण्यासाठी एकादशीचे व्रत देखील पाळले जाते. या व्रताचे पालन केल्याने भगवान विष्णूंची विशेष कृपा होते. त्यांच्या कृपेने व्यक्तीला पृथ्वीवर स्वर्गासारखे सुख प्राप्त होते. सगळी अडलेली कामे पूर्ण होतात. तसेच या एकादशी तिथीला काही विशेष उपाय करण्याचे सुद्धा आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जाते. या उपायांचे पालन केल्याने व्यक्तीच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. तसेच आर्थिक संकटातून मुक्ती मिळत असते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे 5 गुप्त उपाय सांगणार आहेत. हे उपाय केल्याने तुम्हाला पैसा हा कधीही कमी पडणार नाहीत. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असे कोणते उपाय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या या मोक्षदा एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी अर्जुनाला गीतेचा उपदेश केल्याने या दिवशी गीता जयंती साजरी केली जाते. यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाला जीवनाची मूलभूत तत्त्वे आणि धर्माचा मार्ग दाखवला असे देखील म्हटले जाते. यामुळे हे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष प्राप्ती मिळते असे देखील म्हटले जाते. हे उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या या एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीसुद्धा चालेल, कारण या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान केले तर तुम्हाला गंगा नदीत स्नान केल्याचे पुण्याची प्राप्ती होते. तसेच सर्व देवी देवता तुमच्यावरती प्रसन्न होतात. जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे त्यावेळी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहेत आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ करून तुम्हाला पुसून घ्यायचा आहे.
यानंतर भगवान विष्णूंना आपल्याला पिवळा चंदन, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. यानंतर विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. मनोभावे आपल्याला भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर जे मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हे उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हे उपाय जे आहे तर ते करायचे आहेत. जर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा आपल्या घरातून काढता पाय घेत असेल, जसे की आपल्याकडे आज 50,000 रुपये आलेत आणि उद्या अशी काहीतरी अडचण येते, अशी काहीतरी संकट येतात की आलेला पैसा हा पुन्हा आपल्या हातातून निघून जातो. तसेच आपल्यावरती एखादं कर्ज असेल, त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल किंवा तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी असतील परंतु घरातून पैसे जाण्याचे मार्ग हे जास्त असतील तर उद्या या एकादशीला हा एक उपाय तुम्ही अवश्य करून पहा. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर तुम्हाला उद्या या एकादशीच्या दिवशी मनोभावे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि सोबतच आपल्याला कामधेनू गायीची सुद्धा पूजा करायची आहे. गाईला स्वच्छ स्नान घालून हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत आणि यानंतर ही गायीची मूर्ती तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. उद्याच्या एक दिवस रात्र तुम्हाला ही जी मूर्ती आहे तर ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही मूर्ती पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवल्याने आपल्या घरातील आर्थिक संकट जे आहे तर ते दूर होतात, उत्पन्न आणि सौभाग्य जे आहे तर ते वाढत असते. आता ही मूर्ती जर तुमच्याकडे चांदीची असेल तर चांदीची मूर्ती तुम्ही ठेवू शकता. चांदीची मूर्ती नसेल तर तुम्ही तांब्याची जी मूर्ती असते ती ठेवली तरीसुद्धा चालेल. जी कोणती तुमच्या देवघरामध्ये गाई वासराची मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी तुमचे उत्पन्न आणि सौभाग्य वाढवण्यासाठी मोरपीस जे असतात तर ते मोरपीस घ्यायचे आहेत आणि हे मोरपीस तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. जर या दिवशी मोरपीस हे आपण पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवले तर घरातील वास्तुदोष हे दूर होतात आणि सोबतच पैशांच्या समस्या देखील नष्ट होतात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, आई मुलांची होत असेल, घरात सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, सतत कलह होत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी सायंकाळी घरामध्ये 2 कापूर आणि 2 लवंगा ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत आणि याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे.
या धुराने घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, नजरबाधा ही दूर होते आणि यामुळे घरातील रोजची होणारी भांडणे जी आहेत तर ती कमी होतात. घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागते. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असतेच, प्रत्येकाला असं वाटत असते की आपली इच्छा ही पूर्ण व्हावी आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतो, कष्ट देखील करत असतो, परंतु कधीकधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नाही. आणि म्हणून उद्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक सुपारी घ्यायची आहे, चांगली सुपारी घ्यायची आहे, कुठेही किडलेली, तुटलेली, फुटलेली अशी सुपारी घेऊ नका. एक चांगली सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीवरती तुम्हाला चंदनाने श्री लिहायचं आहे. श्री कसा लिहायचा आहे हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलं आहे. तर हा श्री लिहायचा आहे आणि ही सुपारी जी आहे तर ती तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. भगवान विष्णूंना ही सुपारी तुम्ही भक्तिभावाने अर्पण केल्यानंतरनं एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे आणि यानंतर मनोभावे तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. जर तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. आता ही अर्पण केलेली सुपारी जी असणार आहे तर ती दुसऱ्या दिवशी काय करायची, तर ती सुपारी नेहमी तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. ही सुपारी तुमच्या पर्समध्ये ठेवल्याने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर असे हे अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.